मौर्य क्रांती महासंघ, महाराष्ट्र राज्य. राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने अभिव्यक्त होत आहेत. विदर्भातील प्रसिद्ध लेखक, विचारवंत माननीय सुरेश दिवनाले सर. राजमाता अहिल्याबाई होळकर म्हणजे कर्तृत्वशालिनी स्त्रियांच्या मालिकेतील एक ठळक नाव. दानशूर, कर्तृत्वसंपन्न, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्ती म्हणून अहिल्यामाईंचे नाव मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले. एकतीस मे सतराशे पंचवीसचा चौंडीगावचा अहिल्यामातेचा जन्म. वडील मानकोजी शिंदे, आई सुशीलाबाई. होळकर घराण्याचे संस्थापक राजे मल्हारराव होळकर यांचे शूरवीर सुपुत्र खंडेराव होळकर यांच्याशी वीस मे सतराशे तेहतीस रोजी पुण्याच्या शनिवारवाड्यात शाही थाटात अहिल्यामाईंचा विवाह संपन्न झाला. क्षमाशील आणि शांत स्वभावाच्या अहिल्यामाईने अल्पावधीत कुटुंबातील सर्वांची मने जिंकली. राजे मल्हारराव होळकरांनी सुनेची हुशारी ओळखली. जाणीवपूर्वक त्यांनी दरबाराची मोडी, लिहिणे, वाचणे, गणित इत्यादी गोष्टी अहिल्यामाईंना शिकवल्या. तसेच घोड्यावर बसणे, दांडपट्टा चालवणे, युद्धाचे व राजकारणाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्रव्यवहार करणे, न्यायनिवाडा करणे इत्यादी खूप साऱ्या गोष्टींचे धडे त्यांनी अहिल्यामाईंना दिले. परिणामी अहिल्यामाईची सामाजिक व राजकीय बुद्धी तरबेज झाली. कोणतेही काम व्यवस्थित करणे ही अहिल्यामाईंची खासियत होती. मल्हारराव होळकरांना आपल्या सुनेचा नितांत अभिमान वाटत होता. ते बऱ्याचदा अहिल्यामाईंना आपल्यासोबत रणांगणावर घेऊन जात. त्यामुळे मल्हारराव होळकरांकडून युद्धनीतीचे शिक्षण अहिल्यामाईंना मिळत गेले. पती खंडेराव होळकरांनी युद्धात जावे, पराक्रम गाजवावा असे अहिल्यामाईंना वाटे. खंडेराव होळकर मुळात पराक्रमीच होते. युद्धांमुळेच अहिल्यामाईंना आपला पती गमवावा लागला. पतिनिधनाचा फार मोठा आघात अहिल्यामाईंवर झाला. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे त्या सती जायला निघाल्या. त्यावेळी मल्हारराव होळकरांनी त्यांना रोखले. प्रजाहितासाठी तुम्ही सती जाऊ नये. हे राज्य तुम्हाला सांभाळायचे आहे. तुम्हीच माझ्या खंडेराव आहात. सासऱ्यांच्या इच्छेचा मान राखत सती जाण्याचे नाकारून अहिल्या मातेने अवघ्या जगाला आपल्या पुरोगामित्वाचा परिचय दिला. आपण सती गेलो तर स्वर्ग मिळेल किंवा मिळणार नाही, पण आपण जगलो तर लाखो प्रजाजनांच्या जीवनात सुख निर्माण करण्याचे पुण्य मात्र आपल्याला पदरात पाडून घेता येईल, असा विचार करून अश्रू पुसत प्रजेच्या हितासाठी अहिल्या मातेने जगण्याचा निर्णय घेतला आणि जाती धर्माच्या पलीकडे जाऊन कर्तव्याला महत्त्वाचे मानून रयतेला कल्याणकारी राज्य दिले.
सासरे मल्हारराव होळकर, मुलगा मालेराव होळकर असे एकापाठोपाठ जवळच्या लोकांचे कित्येक मृत्यू अहिल्या मातेने पाहिले. पण अत्यंत धीराने, संयमाने, काळजावर दगड ठेवून स्वतःच्या दुःखाचा विचार न करता धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वांप्रमाणे अहिल्या मातेनं राज्य केले. अहिल्यामाई ह्या पुरोगामी विचारांच्या होत्या. त्यांची एकुलती एक मुलगी मुक्ता या दोघी मायलेकी पराक्रमी आणि कर्तृत्ववान होत्या. मुक्ताबाईचा विवाह यशवंत फणसे यांच्यासोबत झाला, तो एक स्वतंत्र इतिहास आहे. स्त्रियांना वारसा हक्क देण्याचा कायदा त्यावेळी नव्हता. म्हणून मुलगा मालेराव होळकर यांच्या मृत्यूनंतर वारसा हक्काचा प्रश्न निर्माण झाला. पेशव्यांनी तो प्रश्न निर्माण केला. यातूनच युद्ध फितुरी होऊ लागली. गंगोबा तात्याने फितुरी केली. होळकरांचे राज्य बेवारस झाले आहे. तुम्ही आक्रमण करा, मी साथ देतो, असा शब्द त्याने राघोबा पेशव्याला दिला. राघोबाला होळकरांच्या राज्याचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्याचा घाट घातला आणि पन्नास हजारांची फौज पाठवून इंदोरवर चढाई केली. हे वृत्त कळताच तेजस्विनी अहिल्या मातेने राघोबास खलिता पाठवला. आपण आमचे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात. आपण आमच्याकडील फितुरास गाठले. तुम्ही आम्हास दुबळी समजता का? आम्ही दुःखात असताना दुःखितास आणखी दुःखात बुडवावे ही तुमची दृष्टी. आता माघार नाही. आपली गाठ आता रणांगणातच होईल. माझ्यासोबत स्त्रियांची फौज असेल. माझे सोडा. तुम्ही हरलात तर जगात तोंड दाखवायला जागा शिल्लक राहणार नाही. म्हणून युद्धाच्या भरीस न पडाल तर बरे. अहो राघोबा, तुम्ही तर राज्याचे स्वामी आहात. अटकेपार झेंडे लावण्याचे तुमचे कर्तृत्व. मला अबला नारी समजू नका. खांद्यावर भाला घेऊन उतरली तर पेशव्यांना पळता भुई थोडी होईल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत करेल, तरच मल्हारराव होळकरांची सून म्हणून जगाला नाव सांगेन. राघोबाची पंचाईत झाली. त्याची पाचावर धारण बसली आणि राघोबा माघारी फिरला. भावांनो, हा आहे अहिल्या मातेचा जाज्वल्य इतिहास. संपूर्ण आयुष्य त्यांनी कल्याणकारी राज्यासाठी वेचले. आपल्या कार्याची, प्रदेशाची मर्यादा न घालता संपूर्ण भारतात त्यांनी अनेक तलाव, विहिरी, कुंड, घाट, रस्ते, पूल बांधले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर त्यांनी इंदोरची राजधानी महेश्वरला हलवली. तिथे कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक यांना राजाश्रय दिला. सर्व धर्म समभावाचा आदर्श घालत मंदिरे, मशिदी, दर्गे, पायविहिरी तसेच जीर्ण झालेल्या मंदिरांचा भारतभर जीर्णोद्धार केला. रस्ते, महारस्ते बांधले, पर्यटनाला प्रोत्साहन दिले. सर्वांना सोबत घेऊन अहिल्या मातेने एकात्मता निर्माण केली. त्यांनी संपूर्ण आयुष्यभर एकच धर्म पाळला, तो म्हणजे मानवता धर्म.
प्रजेवर जास्तीचा बोजा होणार नाही याची काळजी घेत स्वतःचा खर्च मर्यादित करून लोककल्याणकारी राज्य निर्माण केले. अशी एक ना अनेक विधायक कामे संपूर्ण भारतात केल्यामुळे त्या खऱ्या अर्थाने लोकमाता, राष्ट्रमाता ठरल्या. अशा या लोकमातेच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने मला मौर्य क्रांती महासंघाने अभिव्यक्त होण्याची संधी दिली, त्याबद्दल मौर्य क्रांती महासंघाला मनापासून धन्यवाद देतो. सर्व धनगर बहुजन बांधवांना अहिल्या मातेच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपलाच सुरेश दिवनाले.